आणि या चाय घ्यायला, संध्याकाळची वेळ झाली मस्त, या चाय घ्यायला.
नमस्कार.
ते बघा आमचा रुद्र बघा कसा रडतोय चपलेसाठी.
चहा घ्यायला या.
या बघा त्याच्या चपला अशा फाटल्यामुळं तो चपला घालत नाहीये. बघा चपला अशा फाटून गेल्या आमच्या रुद्राच्या.
आहे त्याला नवीन चप्पल तरी तो घालत नाही.
काय नवीन चप्पल आहे पण तो घालत नाही. त्याला काय पाहिजे बेटा तुला?
त्याला सँडल पाहिजे, त्याला स्लीपर नको पाहिजे.
जुता पाहिजे. जुता कशाला पाहिजे तुला? हे बघा सॉक्स घातले बघा. आता त्याला शूज पाहिजे म्हणतोय तो, शूज है ना. चला तर मंडळी या तुम्ही चहा प्यायला. दिवसभर तुम्ही मित्रासोबत चहा पित असाल, पण कधीतरी आपल्या फॅमिलीसोबत किंवा आपल्या बायकोसोबत रात्री चहा पिला पाहिजे. काय म्हणजे तुमची रात्र चांगली जाईल मला असं वाटतं. काय आहे का नाही?
<laughs> बरोबर आहे.
आहे ना. चला तर मग या चहा प्यायला.
आणि आज वटपौर्णिमा होती, त्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा द्यायची विसरले होतो आम्ही.
हा हा आहे की नाही. वट पौर्णिमेनिमित्त सगळ्या मंडळींना शुभेच्छा.
वटपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, सगळ्या महिलांना,
सगळ्या महिलांना का? सगळ्या बायकांना शुभेच्छा वट पौर्णिमेनिमित्त.
माणसांना, महिलांना, महिलांना, माणसांना नाही.
हा अच्छा, माणसाला नाही का? बर, कोण माणसाचा नसतो का वट पौर्णिमा? माणसाचा नसतो वट पौर्णिमा का बेटा?
माणसं माणसं कुठे वटपौर्णिमा धरतात, महिला धरतात, सात फेऱ्या मारतात ना, जन्मजन्मी हाच नवरा मिळाला पाहिजे म्हणून.
महिला धरतात फक्त का? अच्छा अच्छा. हा कोणता? <laughs> पण मला विचारलं का काय की मला कोणती बायको पाहिजे म्हणून सात जन्म? हा
विचारायचं काय त्याच्यात, पाच वर्ष झाले तर तुमच्या सोबतच आहे ना मी.
म्हणजे पण पुढच्या जन्मात त्याचं काय? हा मला जर पुढच्या जन्मात ही नको असेल तर दुसरी कोणी असेल तर मग
रु रुद्रान मी चालली जाईन मग.
हं? चला तर या मग चहा घ्यायला. तुम्हाला मिनी ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
प्लीज सबस्क्राईब करा.
बाय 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 करा बेटा, बाय करा.
बाय.